ते काय करा, इथं आणून सागळ काढायला लावा आमच्या बाहेर. त्यानं शांत कमिटीची मीटिंग घेतली, आम्ही त्या मिटिंगीत होतो. त्या मिटिंगीत शांत मीटिंग घेतली, समज केलं, म्हणला मला शांततेचं सहकार्य करा, मला शांततेचं सहकार्य करा, सहकार्य करा. तर ते म्हणले बाबा म्हणले समजे म्हणले आम्ही शांततेचं सहकार्य करतो. आम्ही त्या गव्हर्नमेंटला काय म्हणले की बाबा आम्ही समजा शांततेचं सह-, सहकार्य करतो, आम्ही मोर्चा काढत नाहीत, आम्ही शनिवार बाजारातून निघणार नाहीत, आम्ही जागोजाग जागोजाग काय आहे तर आम्ही तिथं बैठकी घेऊ आणि त्या बैठकी घेऊन आम्ही आमचं आंदोलन दोन वाजेपर्यंत आम्ही आमचं मागं घेऊ. आम्ही काहीच गालबोट लागू देणार नाहीत आमच्या आंदोलनाला. आम्हाला काय पाहिजे, न्याय पाहिजे. सुधीर साळवे काय म्हणले, अरे आमच्या पोरानं गालबोट लावायची जर तयारी केली, जर गुन्हेगार जर असले तर त्याच्यावर गुन्हे दाखल करू करू नका, आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करा, आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल करा असे म्हणले. इजे बापडे बाबा तेच बोलले, रवी सोनकांबळे तेच बोलले. आणि त्यानं आपले माणसं हातात मुठीत धरून त्यानं काय चाल खेळायची तर खेळली. त्या घोर म्हणलं बार बाप्याला इथं आणा, त्याची सागळ काढा, इतकंच काम करा तुम्ही. घोरमंडला आणा, कोणाला आणू नका. आणि बाकीच्या गव्हर्नमेंट मुळे सगळे माजले पोलीसवाले, त्या गव्हर्नमेंट मुळे माजले, नाहीतर माजत नव्हते. नाहीतर आता बायानं तयारी करा, चला पोलीस स्टेशन फोडा तोडा. त्या गव्हर्नमेंटचं काय करायचं, त्या गव्हर्नमेंटचं काय करायचं, त्या बार बाप्याचं. तिथं आम्ही होतो, तिथं आम्ही होतो ऐकायला. तुम्हाला सांगते बाई, मला मला शांततेचं मार्गदर्शन करा, शांततेचं मार्गदर्शन करा.
धूप टाकलं, धूप लोक जावे पळून म्हणून.
आणि त्यानं तीन वाजल्याच्या नंतर बी हे केलं असतं तर त्या दिवशी आपला दिवस होतात म्हणलं, असं गुन्हे झाले. पण त्यानं दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला का केलं,
अकरा तारखेला त्यानं साडेचार ला भीमनगरला आला बघ.
आला का केलं त्यानं? त्यानं सगळा खेळ खेळला parbhaniचा. जिथं जातोय तिथं खेळ करून येतो, जिथं जातोय तिथं खेळ करून येतो. बार बाप्या
त्या भडव्याला कुणाचा फोन आलता ते म्हणा.
त्या भडव्याला कोणाचा फोन आलता, कोण्या सरकारचा आलता का, कोण्या आमदारचा आलता का, कोण्या खासदारचा आलता? ते बार बाप्या सरकार बरोबर नाही. त्या सरकारच्या ढुंगणावर लात मारा आणि त्याच्याही मारा.